हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर बघा, दिवाळीची बायकोला गिफ्ट आणली आहे. तर काय गिफ्ट आहे बघूया.
लय मोठी गिफ्ट आणली आणि मला म्हणते ती आता तुझं गबाळ भर, आता तुला मोठीच्या मोठी गिफ्ट दिल्या आणि आपलं चालते हो. मग काय असेल गिफ्ट सांगा बरं.
<laughs> तर फोड हळूहळू, खाली मांजर पण फोडाय प्रयत्न करतोय तर
माझा पण आता मला मदत करायला लागलाय. आता बघते मी काय काय गिफ्ट आहे ते.
ते खाली बघता. तर उघडले आहे गिफ्ट.
उघडले आहे गिफ्ट.
याव, तर जबरदस्त अशी बॅग शोभाला माहेरला जाऊन राहण्यासाठी.
बॅग आणली आहे.
<laughs> उचल ऐशा.
तर बघा अशी मस्त बॅग आणली आहे.
तर खतरनाक अशी बॅग.
तर ही नुसती काय एकच बॅग नाही, बॅगच बॅग आहे.
तुला आधीच कसं कळलं? <laughs> उघड तर आहे, नसली तर
हा, नसली तर नसली, बघू बरं पुढं.
उघड फोड की.
अहो ही जाईल की सगळं
हां, तर काढ. कागद फाडला बघा, फाटत नव्हता.
फाटत नव्हता, जाडच्या जाड बॅग आहे या.
काढली बॅग बाहेर. जबरदस्त मस्तपैकी व्ही आय पी कंपनीची बॅग आणली आहे बायकोला.
तर आता मी जाते. हो, तर आता मी जाते माझ्या माहेरी.
मस्तच. उघड उघड की, आत काय आहे बघ की अनेक.
माझ माझ्या पसारा साड्या बिड्या अलमारीतल्या सगळ्या ह्याच्या गोळा करते. जाऊ ना, पोरं पण म्हणते तिचा
<laughs> तर आत पण एक बॅग आहे,
ही ही कुठं आहे चेन?
कुलूप असेल.
कुलूप आहे का काय हो?
हां उघड. तर बॅगेत काय आहे बघा सर्वांनी.
काय आहे बघूया आपण. हाय का काय?
या
वा,
बॅगत बॅग, दुसरी बॅग.
बॅगच बॅग बनी बनी येते की
तर तर अशा दोन बॅग आणल्यात या,
बॅगच बॅग. मोठी बहीण छोटी बहीण.
बारकी बॅग. आता ती पण त्याच्या आत पण काहीतरी आहे बघूया विशेष.
त्याच्या आत पण आता काय आहे का बघूया आता.
ती झाकून ठेवली. आता ह्या बॅगाच्या आत काय आहे बघूया.
तर आता आपण बघूया ह्या बॅगात काय खायला तरी गावतंय का बघू. बारकीची आपली चांगली आपली, कुठं पण अशी टूरला हे जाताना न्यायला.
माहेरला गेल्या, बाजारात गेल्या, काय आहे आत?
आत बघूया खायला काय गावतंय का.
<laughs> या नाही काय सुद्धा.
काय असेल का?
<laughs>
अहो काहीच नाही घेऊ.
आत काय दोन बॅगा दिल्या तर आणि काय द्यायला पाहिजे तुला गिफ्ट?
मस्तच. तर आपली कॉमेडी केली, काय खायला आपलं कॉमेडी म्हणून म्हणत होते.
पण नाही काय मित्रांनो, वहिनीला काही गिफ्ट आणलेली नाही.
मस्तच आहे बघा.
ही आपल्या मुलाला मिळालेली आहे कंपनीकडून गिफ्ट, दिवाळीची गिफ्ट कंपनीतर्फे बॅगा त्याला नेण्यासाठी, ट्रॅव्हल करण्यासाठी.
कंपनीतर्फे तिला गिफ्ट मिळालेल्या.
तर ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा काय वाटला व्हिडिओ सर्वांनी कमेंट करून सांगा. सर्वांच्या मनापासून धन्यवाद.
तर मी जाते आता,
कोणीकडं निघाले?
जाते आता बायको.
<laughs>